नवापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनोने हे आपले कर्तव्य पूर्ण करून घरी परतत असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर गावाजवळ अज्ञात त्यांच्या मोटारसायकलीला दिलेल्या धडकेत त्यांचा अपघाती मृत्यू झाला आहे या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे पोलिस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री नवापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनोने हे नवापूर पोलीस ठाण्याहून आपल्या घरी नंदुरबार येथे जाण्यासाठी मोटारसायकल क्रमांक एकाहत्तरने निघाले होते रात्री साडेनऊच्या सुमारास लहान कडवान गावाजवळ अज्ञात वाहनानं त्यांच्या मोटारसायकलीला जबर धडक दिली या अपघातात पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनोने हे गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीस मृत्यू झाला अपघाताची कुठलीही माहिती न देता वाहन चालक घटनास्थळावरून वाहन घेऊन पसार झाला घटनेची माहिती कळताच नावापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गोदवंत विसरवाडी पोलीस ठाण्याचे साई पोलीस निरीक्षक नरेंद्र सावित यांच्यासह विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारी अंमलदार घटनास्थळी दाखल झाले पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनुने यांचा मृतदेह हो। विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात शव विच्छेदनासाठी दाखल करण्यात आला रात्री उशिरापर्यंत पोलीस अधिकारी कर्मचारी रुग्णालयात उपस्थित होते अपघाताची माहिती पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनने यांच्या परिवाराला कळण्यात आली त्यांच्या पत्नी मुलगा पोलीस मित्र अन नातेवाईक यांनी प्राथमिक रुग्णालयात येताच मोठा आक्रोश केला अपघातात मयत पोलीस उपनिरीक्षक जगदीश सोनोने यांच्या पश्चात पत्नी दोन मुलं सून दोन मुली जावय नातवंडे असा परिवार आहे विसरवाडी पोलीस ठाण्यात चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दीडच्या सुमारास अपघाताची नोंद करण्यात आली आहे पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील करीत आहे